मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा आणि सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की 26 जानेवारी 2024 रोजी अर्थातच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सिडकोने नवी मुंबईतील तळोजा आणि द्रोणागिरी या दोन नोड्समध्ये जवळजवळ 3322 घरांची सोडत जाहीर केलेली आहे. आणि त्या सोडती संदर्भातले जे काही अपडेट्स वारंवार आपण देतोय किंवा त्याचे सॅम्पल फ्लॅट म्हणा किंवा साईट व्हिजिट म्हणा किंवा इतर जे काही माहिती आहे ती आपण सातत्यानं वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की या सिडकोच्या लॉटरीसाठी एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आली होती, जी मार्चमध्ये जी काही एंडिंगला होती, म्हणजे 27 मार्च जी काही ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख होती ती तारीख वाढवून 27 एप्रिलपर्यंत केली होती. म्हणजे 26 एप्रिल ऑनलाईन फॉर्म भरण्याची आणि 27 एप्रिलपर्यंत ऑनलाईन पेमेंट करण्याची तारीख देण्यात आलेली होती. पण पुन्हा या सिडकोच्या लॉटरीला पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता मग ही मुदतवाढ कधीपर्यंत देण्यात आलेली आहे, नवीन वेळापत्रक काय असणार आहे, याचा अर्जदारावरती काय विपरीत परिणाम होऊ शकतो किंवा काय चांगले परिणाम होऊ शकतात याच्याही संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी जाहीर झाली होती 3322 घरांसाठी, ती तळोजा आणि द्रोणागिरी नोड्समध्ये जाहीर झालेली होती. जी काही मागील लॉटरीतील शिल्लक घरे होती किंवा जी काही जी विकली न गेलेली घरे होती मागील लॉटरीतील काही कारणामुळं ती घरे या लॉटरीत समाविष्ट केलेली आहेत. त्याशिवाय तळोजा या ठिकाणी सेक्टर क्रमांक 34 आणि 36मध्ये नव्याने जे काही बांधकाम करण्यात आलेलं आहे तेथील घरेसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या सिडकोच्या लॉटरीत मित्रांनो दोन प्रकारचे घरे उपलब्ध आहेत. एक आहे PMAY अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना, ज्याला 2-2.5 लाखाचं बेनिफिट आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि एकूण जी काही सिडकोची किंमत आहे ती बेनिफिट वगळता साधारणतः 20 ते 21 लाखामध्ये ही घरे आपल्याला मिळणार आहेत. म्हणून नवी मुंबईमध्ये 1 BHKची घरे तुम्हाला मिळणार आहेत 21 लाखापर्यंत. पण ती जी काही घरे आहेत मित्रांनो, घरांची संख्या खूप कमी आहे. म्हणजे अर्थातच जे काही तळोजा नोड आहे, तळोजा नोडमध्ये जी काही PMAY अर्थातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जी काही घरे आहेत ते एकूण संख्या आहे मित्रांनो 251 आणि द्रोणागिरी या ठिकाणी EWS उत्पन्न गटातील एकूण उपलब्ध घरे आहेत 61, अशी 311 घरे या लॉटरीमध्ये EWS उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकंदरीत सध्याच्या लॉटरीमधील सगळ्यात स्वस्त घरे जी काही आहेत ती फक्त EWS अर्थातच PMAYची घरे आहेत, जे 20 ते 22 लाखापर्यंत आपल्याला सहजरित्या मिळणार आहेत. त्याशिवाय जो दुसरा उत्पन्न गट आहे सर्वसाधारण उत्पन्न गट, म्हणजे या उत्पन्न गटाला कुठलीच उत्पन्नाची मर्यादा नाही आहे. अशा उत्पन्न गटासाठी जी घरे उपलब्ध केली आहेत ती तळोजा या ठिकाणी सगळ्या सेक्टरमध्ये एकूण 2636 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि तेच आणि तशीच घरे द्रोणागिरी या ठिकाणी सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी उपलब्ध असलेली एकूण घरे आहेत 3010. म्हणजे सगळ्यात जास्त घरे ही सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी परत सांगतोय, सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी उत्पन्नाची मर्यादा 6 लाखापेक्षा जास्त आहे. म्हणजे तुमचं उत्पन्न किती जरी असेल तरी तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. उत्पन्नाची अट म्हणजे उत्पन्नाची मर्यादा जी काय आहे, जी मॅक्झिमम मर्यादा ज्याला म्हणतो आपण, ती मर्यादा या ठिकाणी लावण्यात आलेली नाही आहे. म्हणजे तुम्ही 6 लाख उत्पन्न असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. मग 7 लाख, 8 लाख, 10 लाख, 15 लाख उत्पन्न असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करून या ठिकाणी लॉटरीत सहभागी होऊ शकता. आता एकंदरीत ही घरे कशी आहेत, लोकेशन कसं आहे, तळोजा येथील आपण अपडेट पाहिलेले आहेत, सगळं एरिया मी दाखवलेला आहे, त्यातील EWS आणि LIGचे घरेसुद्धा मी दाखवलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये किंवा या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल. आता आपण वारंवार सिडकोच्या बाबतीत जे काही मुदतवाढ मिळते त्याच्यावरती आपण 2 ते 3 व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत. म्हणजे वारंवार तेच बघतो की मुदतवाढ मिळालेली आहे, मुदतवाढ मिळालेली आहे, मुदतवाढ मिळालेली आहे, पण याच मुदतवाढीचा किती अर्जदारांना फायदा होणार आहे आणि किती अर्जदारांचं नुकसान होणार आहे हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी मुदतवाढ मिळालेली आहे. मुदतवाढ अर्थातच 1 महिन्याची मुदतवाढ या ठिकाणी मिळालेली आहे. अर्थातच तुम्ही 26 मे 2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. म्हणून लक्षात ठेवा, सिडकोच्या लॉटरीसाठी आता 26 मे पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की लॉटरीचा निकाल कधी लागेल. पूर्वीचा लॉटरीचा निकाल 19 एप्रिल लागणं अपेक्षित होतं, पण आता हाच निकाल 7 जून रोजी लागेल असं सांगण्यात आलेलं होतं. याच्यामध्ये कारणं पाहिली तर आचारसंहितेचं कारण देण्यात आलेलं आहे आणि जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागणार आहे तोपर्यंत ही सोडत जाईल असं शक्यता दिसत नाहीये आणि म्हणून सिडकोने याचं प्रसिद्धीपत्रक अद्यापही प्रसिद्ध केलेलं नाही. लक्षात घ्या, तारखा ज्या काही आहेत त्या अपडेट केलेल्या आहेत आणि याच्या संदर्भातल्या वृत्त हे वेगवेगळ्या माध्यमातून प्रसारित झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की या ठिकाणी ज्यांनी ऑलरेडी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, ज्यांनी 75,000 म्हणजे EW साठी 75,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी भरायचे होते आणि LIG साठी 1.5 लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी अनामत रक्कम भरायची होती. अनेक जणांनी मार्च म्हणजे फेब्रुवारीमध्येच अनेकांनी पेमेंट करून, ऑनलाईन पेमेंट करून, ऑनलाईन अर्ज करून सगळे ठेवलेले आहेत. पण आता कुठेतरी ज्यांनी फेब्रुवारीमध्ये ज्यांनी अर्ज केलेले आहेत, फेब्रुवारीमध्ये ज्यांनी ऑनलाईन अनामत रक्कम भरलेली आहे ते मात्र कुठेतरी नाराज होताना दिसत आहेत. कारण त्यांचं म्हणणं असंच आहे की आमचे पैसे 3 ते 4 महिन्यापर्यंत आता सिडकोकडे अडकून पडणार आहेत. 3 ते 4 याचा अर्थ असा मित्रांनो की फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि संपूर्ण मे, त्याशिवाय जून 7 ही प्रस्तावित तारीख आहे जी ऑनलाईन अपडेट केलेली आहे. कदाचित त्याच्यात पुढे वाढ होऊ शकते किंवा जरी 7 जूनला जरी निकाल लागला तर पुढील 15 दिवसामध्ये तुम्हाला पेमेंट येणार, म्हणजे जूनच्या एक एंडपर्यंत तुम्हाला याचं पेमेंट तुम्हाला परत मिळेल. म्हणजे 4 महिने तुमचे 75,000 आणि 1.5 लाख असे वेगवेगळ्या उत्पन्न गटाची अनामत रक्कम ही सिडकोकडे असणार आहे.
याच्यावरती आपल्याला अनेकांनी कमेंट्स केल्या मित्रांनो की आम्ही ऑलरेडी पैसे भरले आहेत, आता आमचे पैसे सिडकोकडे राहते, मग सिडको व्याज खाते. म्हाडाच्या बाबतीत असंच होतं की आमचं व्याज हे म्हाडा किंवा सिडको खाते असे अनेकदा कमेंट्स केले जातात किंवा किंवा तसं बोललं जातं. आता इथे आचारसंहितेचं कारण दिलं असल्यामुळं आपण ह्याच्यावर जास्त काही भाष्य करू शकणार नाही. पण ज्यांना काही कारणास्तव ऑनलाईन अर्ज करता आले नाही त्यांच्यासाठी मात्र पुन्हा एकदा संधी उपलब्ध झाली असं आपण म्हणू शकतो. पण ह्याच्यावरती ज्या काही प्रतिक्रिया जर तुम्ही पाहिल्या, म्हणजे अर्जदारांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर जवळजवळ 70% अर्जदार हे फक्त नर्वस आहेत की मुदतवाढ द्यायला नको होती असं त्यांचं म्हणणं आहे. आणि साधारणतः 20 ते 25% अर्जदार असे आहेत की त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे, मुदतवाढ मिळाली असेल तर आम्हाला पुन्हा त्याच्यामध्ये सहभागी होता येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की या घरांना अद्यापही पाहिजे तशी मागणी वाढताना दिसून येत नाही. म्हणून जे काही तळोजा आहे, तळोजामध्ये ज्या समस्या आहेत, बऱ्याच समस्या आहेत, त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी फेस कराव्या लागतात विजेत्यांना. त्याशिवाय काही बाबी चांगल्याही घडलेल्या आहेत. मेट्रो असेल किंवा कनेक्टिव्हिटी असेल त्याच्या बाबतीत बरीच सुधारणा झाली असली तरी जे काही बेसिक मुद्दे आहेत त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत की नेमका तळोजाचं किंवा द्रोणागिरीचं मार्केट नेमका कसं आहे याच्यावरती आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर पहिला भाग आपण तळोजाचा करणार आहोत, दुसरा भाग आपण द्रोणागिरीचा करणार आहोत. आता द्रोणागिरीचा जर विचार केला तर द्रोणागिरीला सगळ्यात जास्त फायदा होते लोकलचा, जे काही उरण नेरूळ लोकल जे काही सुरू झाली, पण त्याच्या फेऱ्या आता वाढवण्यात येतील असं सांगण्यात आलेलं आहे की दर 6 महिन्याला किंवा एका वर्षाला त्याच्या फेऱ्यामध्ये जास्त वाढ केली जाईल प्रवाशांचा प्रतिसाद बघून. परंतु ज्यांना आता द्रोणागिरी या ठिकाणी घरे घ्यायची असतील किंवा ऑनलाईन अर्ज करायचा असेल त्यांना एकतर शिवडी न्हावाशेवा लिंक रोड जे काही आहे म्हणजे सागरी सेतू त्याची काही नीट कनेक्टिव्हिटी मिळते, त्याशिवाय लोकलची कनेक्टिव्हिटी मिळते आणि उरण बेलापूर जो काही हायवे आहे पूर्वीचा त्याची कनेक्टिव्हिटी सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढील भविष्यामध्ये मित्रांनो दोन्ही ठिकाणी अर्ज करणं आवश्यक आहे का किंवा त्याचा कितपत फायदा होऊ शकतो किंवा गुंतवणूक करणं योग्य आहे का, द्रोणागिरी येथील मार्केट कसं आहे याच्यावरती मी जसं सांगितलं की ह्याच्यावरती मी वेगळा विषय घेऊन वेगळा भाग घेऊन नक्कीच येणार आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की या ठिकाणी अर्ज करावा किंवा नाही. एकंदरीत ही झाली जुनी लॉटरी. आता अनेकांनी ह्याही अशी कमेंट केली की नवीन जी काही प्राईम लोकेशनची लॉटरी आहे ती कधी येणार आहे किंवा त्याच्या संदर्भात काही माहिती असेल तर आम्हाला सांगा. तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती ती लॉटरी काढली जाईल अशी शक्यता सिडकोतून वर्तवण्यात आली होती, परंतु ती एकतर 15 ऑगस्ट किंवा गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती जाहीर केली जाऊ शकते. म्हणजे सिडकोचा जो काही ट्रेंड आहे आतापर्यंतचा, प्रत्येक वेगवेगळ्या सणाच्या निमित्ताने किंवा सणाच्या मुहूर्तावरती लॉटरी जाहीर करण्याचा जो काही ट्रेंड आहे त्याचा विचार केला तर मागची लॉटरी 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती जाहीर केली होती. अपकमिंग लॉटरी 15 ऑगस्ट किंवा गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती नक्कीच जाहीर केली जाऊ शकते. त्याच्यामध्ये तुम्हाला जुईनगर आहे किंवा खारघर आहे, मानसरोवर, खांदेश्वर, तळोजा, कळंबोली अशा नोड्समध्ये चांगल्या क्वालिटीची, दर्जेदार क्वालिटीची घरे घेण्याची संधी नक्कीच उपलब्ध होणार आहे. त्याचे आम्ही अपडेट सातत्याने घेतो मित्रांनो. जे काही अपडेट आम्हाला मिळतात त्याचे आम्ही लक्ष ठेवून आहोत. एकंदरीत जे काही साईट व्हिजिट आहेत त्याच्या संदर्भात आम्ही लवकरच सिडकोतून परवानगी घेऊन साईट व्हिजिट सुरू करून तेथील सॅम्पल घेणार आहोत. पण सध्या तरी साईट व्हिजिटसाठी परवानगी मिळेल असं वातावरण नाही आहे. म्हणून आता एकंदरीत पुढील भागामध्ये म्हणजे पुढील भविष्यामध्ये जे काही प्राईम लोकेशनची लॉटरी आहे त्या लॉटरीकडे सुद्धा आमचं लक्ष नक्कीच असणार आहे. आता ज्यांना ज्यांना काही कारणास्तव अर्ज करता आले नाही, मी परत सांगतोय, त्यांना आता 26 मे 2024 पर्यंत सिडकोच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि ज्यांनी ऑलरेडी पेमेंट केलं आहे, अनामत रक्कम की भरलेली आहे, त्यांना फक्त आता वाट पाहण्याशिवाय इतर दुसरा कुठलाच पर्याय सध्या तरी उपलब्ध नाही. आता हे झाले कारण मित्रांनो. एकंदरीत दुसरीकडे असंही बोललं जातं की या घरांना कमी प्रतिसाद असल्यामुळं ही तारीख वारंवार वाढवण्यात येत आहे. कमी प्रतिसाद यामुळे आहे मित्रांनो की जे काही अर्जदार आहेत, पूर्वीचे अर्जदार ज्यांनी सन 2019, 20, 21, 22, 23मध्ये ज्यांनी अर्ज केलेले आहेत, त्यांचे जे काही कथन आहे, त्यांचे जे काही अनुभव आहेत, त्यांचा जर विचार केला तर यावेळेस त्याचा परिणाम नक्कीच आता म्हाडाची अपकमिंग लॉटरी जी आहे ऑगस्टमध्ये येणार आहे मित्रांनो. जवळजवळ 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK अशा घरांची लॉटरी म्हाडाची ऑगस्ट 2023-24मध्ये येणार आहे. म्हाडाने त्याच्या संदर्भात ऑलरेडी माहिती दिलेली आहे आणि त्याच्याही संदर्भात आपण लवकरात लवकर जे काही अपडेट्स आपल्याला मिळतील, साईट विजिट संदर्भात जे काही माहिती असेल ती आम्ही घेऊन येणार आहोत. शिवाय पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक येथील लॉटरी सध्या सुरू आहे. त्यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर नक्कीच त्या लॉटरीसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करून घरांचं स्वप्न हे पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.